नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. आई आणि मुलीच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना पुण्यात घडली आहे. स्वतःच्याच अल्पवयीन मुलीचे आक्षेपार्ह व्हिडिओ काढून अनैतिक संबंध असणाऱ्या बॉयफ्रेंडला पाठवून त्याला तिच्यासोबत संबंध ठेवायला भाग पाडणाऱ्या विकृत आई आणि तिच्या प्रियकराला बिबवेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. भारती विकास कुऱ्हाडे असं या महिलेचं नाव असून तिचे गुरुदेव कुमार स्वामी नावाच्या व्यक्तीसोबत अनैतिक संबंध होते. हे दोघेही पुण्यातील बिबवेवाडी परिसरात वास्तव्यास आहेत. आरोपी महिलेला एक अल्पवयीन मुलगी आहे. काही दिवसांपूर्वी महिलेने आपल्या बॉयफ्रेंडसोबत पोटच्या लेकीचे अश्लील व्हिडिओ शूट केले. त्यानंतर ते आपल्याच नातेवाईकांना पाठवून पुढे व्हायरलही केले. स्वतःच्याच मुलीचे आक्षेपार्ह व्हिडिओ काढून तिने तिच्या बॉयफ्रेंडला पाठवले. त्याला मुलीबरोबर अनैतिक संबंध ठेवायला सांगितले. या सगळ्यामुळे अल्पवयीन मुलीला शारीरिक व मानसिक धक्का बसला आहे. त्यामुळे आई आणि तिच्या बॉयफ्रेंडकडून होत असलेला हा छळ सहन न झाल्यामुळं तिने घर मालकाला आई आणि आईच्या बॉयफ्रेंडनं केलेल्या कृत्यांची माहिती दिली. आपलं पितळ उघडं पडल्याचं समजताच आरोपी महिला ही तिच्या प्रियकरासह फरार झाली. मात्र बिबवेवाडी पोलिसांनी लागलीच या प्रकरणाचा गुन्हा दाखल करत आरोपींचा शोध सुरू केला. गुन्हा दाखल करून बिबवेवाडी पोलिसांनी तात्काळ फरार आरोपी आई आणि तिच्या प्रियकराचा शोध घेण्यास सुरुवात केली. अखेर पोलिसांच्या प्रयत्नामुळे या दोघांनाही अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. अटकेनंतर या दोघांचीही पोलिसांनी कसून चौकशी केली आहे. या चौकशीत दोघांनीही आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. मात्र एखादी आई आपल्या मुलीबरोबर इतकं अमानवीय कृत्य कशी काय करू शकते, हाच प्रश्न सध्या जनमानसांमधून उपस्थित केला जातोय.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.